मंडळी, लग्नाचे कपडे विकत घ्यावेत की रेंटवर याला घेऊन कन्फ्यूज असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपण जस्ट एक थिंक करूया, जर आपण रेंटवर घेतलं तर त्याचे काय प्लस पॉईंट आहेत. पहिलं म्हणजे बजेट फ्रेंडली, एकदा यूज करायचं मग रिटर्न करायचं. आठ पंधरा हजारांमध्ये खूप छान डिझायनर लेहंगे मिळतात. दुसरं म्हणजे variety मिळते आणि तिसरं म्हणजे storage. बाय गॉड, हे जे लेहंगे असतात ना ते बॉडीवर कॅरी करणं तर डिफिकल्ट आहेच, पण त्याहून मोठा टास्क असतो ते म्हणजे कबर्डमध्ये ठेवण्याचा. सो त्यामध्ये बेसिकली can can असतो, त्यामुळे तो फोल्ड केल्यावर खूप जागा घेतो आणि मग परत आपण तो कधी यूज करू शकत नाही. आपण फक्त विचारच करत बसतो की कधी यूज करायचा, कारण ऑफकोर्स एवढा हेवी लेहंगा आपण कोणाच्या पण लग्नाला तर वेअर करणार नाही आणि फॅमिलीमध्ये वेअर करायची आपली इच्छा होत नाही. हां, पण सगळ्यांनाच इतकं प्रॅक्टिकल राहायचं नसतं, कारण काहींसाठी लग्नाचे कपडे विकत घेणं ही एक भावना असते. कारण ही माझ्या लग्नाची साडी आहे, हा माझ्या sherwaniचा दिवस होता, अशी एक मेमरी ठेवायची असते. असं विकत घेतल्याचे काही फायदेसुद्धा आहेत. एक म्हणजे परफेक्ट fitting, बॉडीला व्यवस्थित फिट असं असतात आणि reuse करता येतात, पण खूप कमी प्रमाणात. जसं की काही फोटोशूट असेल किंवा फेस्टिवल असेल त्याच वेळी तुम्ही ते reuse करू शकता, अदरवाईज ते तसेच पडून राहतात. आता अजून एक बेस्ट ऑप्शन म्हणजे काही स्मार्ट लोकं जे असतात ते काय करतात माहिती आहे, ते मिडल पाथ घेतात. म्हणजे मेन वेडिंग ड्रेस रेंटवर घेतात आणि हल्दी संगीत यासाठीचे जे कपडे असतात ते विकत घेतात, किंवा या उलट लग्नासाठी विकत आणि बाकी फंक्शनसाठी रेंटवर. सो असं काही केलं की खर्चही कमी होतो, व्हरायटीही जास्त मिळते आणि स्टाईल पण कायम राहते. सो फायनली मला इतकंच सांगायचं की कपडे विकत घ्या किंवा ते रेंटवर घ्या हे पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड करतं, बजेट आणि भावनेवर अवलंबून आहे. पण एक गोष्ट नक्की आहे, लग्नाचं सेलिब्रेशन हे कपड्यांचं नसतं, ते त्या दोन व्यक्तींचं असतं जे आयुष्यभर एकत्र राहणार आहेत. सो कपडे रेंटवर असो किंवा विकत असो, तुमचा लुक एक्सक्लुझिव्ह असला पाहिजे. आणि जर माझं पर्सनल मत विचाराल तर मला वाटतं की रेंटवर घेणं बेटर आहे, कारण भले रेंटवर घेताना एकदा आपल्याला वाटेल की अरे वन टाईम यूजसाठी दहा हजार, पण तीस चाळीस हजार स्पेंड करून तरी आपण किती वेळा तो यूज करणार आहे. सो आधीच आपल्या मुलींचं कबर्ड किती जरी मोठं असलं तरी त्यामध्ये जागा कधीच होत नसते. सो तुम्हाला काय वाटतं, कोणता ऑप्शन बेटर आहे, मला कमेंटमध्ये नक्की कळवा.